कोल्हापुरातील कोबी उत्पादक शेतकरी संकटामध्ये सापडलेला आहे. कर्नाटकातील आवक वाढल्याने हा परिणाम आपल्याला दिसून येत आहे. कोबी उत्पादक शेतकरी उत्पादनाला सुरुवात झाल्यापासून आर्थिक विवंचनेमध्ये आहेत. कोबीला चार पैसे चांगला भाव येईल या आशेने भरमसाठ पैसा या ठिकाणी शेतकऱ्यांनी खर्च केलेला होता. मशागत, लावण, औषधे, पाणी, मजुरी, हमाली अशा अनेक टप्प्यांवर पैसे खर्च करून देखील शेतकऱ्यांच्या पदरामध्ये म्हणावा असा दर पडलेला नाही आहे. पूर्ण क्षमतेने गळपासाठी कारखान्यांची मोठ्या प्रमाणामध्ये धडपड या ठिकाणी चालू झालेली आहे. खानदेशामध्ये तीळ पेरणी अल्प असणार. जेवढी पेरणी खरीपामध्ये केली जायची तेवढीच पेरणी रबीतही शेतकरी करायचे. तीळ पिकासाठी जळगाव जिल्ह्यातील चोपडा, यावल, रावेर, अमळनेर, पाचोरा, जामनेर हा भाग प्रसिद्ध होता. धुळ्यातील शिरपूर, शिंदखेडा, नंदुरबारमधील तळोदा, शहादा, नंदुरबार भागातही तीळ पेरणीला शेतकरी पसंती द्यायचे, परंतु कमी दर, अल्प उत्पादन यामुळे पेरणी या ठिकाणी यावर्षी आपल्याला कमी दिसून येणार आहे. जायकवाडी जलसाठा घटवण्याचा लाभ या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नाशिकला मिळणार आहे. वाढीव पाणी मिळावे, त्याचप्रमाणे मेंढेगिरी समितीच्या शिफारशींचा फेरविचार व्हावा अशी मागणी त्यांनी उच्च न्यायालयामध्ये याचिकेच्या माध्यमातून केलेली होती. या याचिकेवर सहा वेळा सुनावणी झाली. धरणांच्या साठवण क्षमतेचा आढावा घेणे, जलसाठ्याचे योग्य नियोजन करणे, पाण्याच्या न्यायिक वाटपा संदर्भामध्ये धोरण ठरविणे, वाढत्या लोकसंख्येमुळे वाढती पाण्याची मागणी आदी मुद्दे न्यायालयाच्या निदर्शनामध्ये आणलेले आणले गेले होते. बारा हजार की अठरा हजार द्यायचे हे लाडक्या बहिणींनी ठरवावे. प्रतिनिधी नमो शेतकरी. पीएम किसान योजनेमध्ये शेतकऱ्यांनी दरवर्षी एकूण बारा हजार रुपये दिले जातात, तर अनेक शेतकरी महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत. कोणत्याही एका कोणत्याही एकाच योजनेचा लाभ महिलांना घेता येणार आहे, असे विधान राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलेले आहे. एपीएमसी बाजारामध्ये केशर आंब्याची पहिली पेटी दाखल झालेली आहे. प्रतिनिधी फळांचा राजा असलेला आंब्याचा सीझन पुढील एक दीड महिन्यामध्ये सुरू होणार आहे. यापूर्वीच म्हणजेच यंदाच्या हंगामामधील केशर आंब्याची पहिली पेटी आज मुंबईतील एपीएमसी फळबाजारामध्ये दाखल झालेली आहे. राज्यातील मत्स्य उत्पादन घटलेले आहे. प्रतिनिधी राज्यामधील या ठिकाणी मत्स्य उत्पादन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये चार लाख चौसष्ट हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी मेट्रिक टन झालेले आहे. दोन हजार बावीस तेवीसमध्ये मत्स्य उत्पादन चार लाख त्रेचा सेहेचाळीस हजार दोनशे छप्पन मेट्रिक टन झाले होते. महादेव जानकर स्वबळावर या ठिकाणी लढणार आहे. जानकर म्हणतात भाजपा आणि काँग्रेसमध्ये काही फरक नाही. दोन हजार पंचवीसमध्ये दिल्ली बिहारच्या विधानसभा निवडणुकींसह महानगरपालिका निवडणुकाचा बिगुल या ठिकाणी वाजणार आहे. रासायनिक खतांच्या किमतीमध्ये मोठी वाढ शेतकऱ्यांसाठी ती या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये चिंतेची बाब ही ठरणार आहे. शेतकऱ्यांसाठी नवीन वर्षातील ही बातमी महत्त्वाची ठरणार आहे. यावर्षी रासायनिक खतांच्या किमतीमध्ये मोठी वाढ झाली आहे. खत उत्पादक कंपन्यांनी या ठिकाणी एक जानेवारीपासूनच खतांच्या किमतीमध्ये दोनशे ते तीनशे रुपयांची वाढ केल्याने शेतकरी वर्ग चिंतेमध्ये सापडलेला आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फटका वीस लाख शेतकरी महिलांना बसणार. नवीन सरकार स्थापन होण्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना खूप फायदेशीर ठरली. या योजनेमुळे महिलांमध्ये सरकारबद्दल सकारात्मक भावना निर्माण झाली होती, पण आता याच योजनेवर सरकारने काटछाट करण्यास सुरुवात केली असून लाखो महिलांना अपात्र ठरवून त्यांच्याकडून पैसे वसूल करण्याचे धोरण अवलंबलेले या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. रेल्वेच्या तिजोरीमध्ये करोडोंची कमाई, राजधानी एक्सप्रेसला मिळाला धनलक्ष्मी ट्रेनचा मान. आज अनेक लोक लोक रेल्वेच्या प्रवासाला प्राधान्य देत असून भारतीय रेल्वे जगातील चौथ्या क्रमांकाचे सर्वात मोठे रेल्वे नेटवर्क बनलेले आहे. रोज लाखो प्रवासी आणि टनभर माल वाहतूक करतात. विविध प्रकारच्या ट्रेनमुळे रेल्वेचा महसूल मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार? मंत्र्यांनी दिली मोठी अपडेट. लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये नुकतीच एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. सध्या महायुती सरकारकडून या योजनेतील अर्जांची छाननी सुरू आहे. अशातच आता सरकार योजनेतील रक रकमेबाबत वाढ करणार असल्याची जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलेली आहे. एच एम पी व्ही व्हायरसचा भारतामध्ये शिरकाव, बंगळुरूमध्ये आढळला पहिला रुग्ण. कोविड नाईन्टीनच्या महामारीतून आता कुठे जग सावरले आहे, त्यातच चीनमध्ये पुन्हा एकदा धोकादायक व्हायरसने घातक रूप या ठिकाणी धारण केलेले आहे. H M P V virus या नव्या व्हायरसचा प्रादुर्भाव चीनमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढत या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. याच व्हायरसचा परिणाम भारतातही दिसून आलेला आहे. भारताचा पहिला रुग्ण बंगळुरूमधील एका रुग्णालयामध्ये आठ महिन्यांच्या मुलीमध्ये आढळलेला आहे. शेअर बाजारामध्ये या ठिकाणी मोठी घसरण आपल्याला बघायला मिळालेली आहे. शेअर मार्केट आज कोसळले आहे. सेन्सेक्स आणि निफ्टी एक टक्क्याहून अधिक घसरणीसह व्यवहार करत आहेत. या ठिकाणी एच एम पी व्हायरस हे कारण या ठिकाणी सांगितले जात आहे. नव्या तेरा तेरा किलोमीटर लिंक रोडवर ठरणार गेम चेंजर. नवी मुंबई विमानतळाचा प्रवास होणार दोन तासांनी कमी. महाराष्ट्र राज्य रस्ते म्हणजेच M S R D C यांनी जाहीर केली की पुणे मुंबई या ठिकाणी द्रुतगती महामार्गाच्या मिसिंग लिंक रोड प्रकल्पाचा नव्वद टक्के काम पूर्ण झालेले आहे. बहुतेक नागरी काम पूर्ण झाले आहे. लिंक रोडमुळे नवी मुंबई विमानतळाच्या प्रवासामध्ये वेळ वेळ हा दोन तासांनी कमी होणार आहे. लाडकी बहीण योजनेचा परिणाम शेतकरी कर्जमाफीवर, कृषी मंत्र्यांनी स्पष्टच सांगितले. लाडकी बहीण योजनेमुळे निर्माण झालेल्या बेजा बोजामुळे शेतकरी कर्जमाफीसाठी निधी बाजूला ठेवण्याच्या राज्याच्या क्षमतेवर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये परिणाम झालेला आहे, असे कोकाटे यांनी सांगितलेले आहे. सोनं झालं स्वस्त, दहा ग्राम सोन्याची किंमत इतक्या रुपयांनी घसरली. जाणून घ्या आजची किंमत. गेल्या काही दिवसांपासून वाढणाऱ्या सोने चांदीच्या किमतीमध्ये या ठिकाणी गतीला आज ब्रेक लागलेला आहे. सोन्याची किंमत जवळपास चारशे रुपये प्रति दहा ग्रामने कमी झालेली आहे. फाईव्ह जी सेवा स्वस्तात मिळणार, वोडाफोन आयडिया या महिन्यामध्ये करणार लॉन्च. वोडाफोन आयडिया ने आपले ग्राहकांना खुशखबर दिलेली आहे. वोडाफोन आयडिया मार्च दोन हजार पंचवीसमध्ये त्यांची फाईव्ह जी मोबाईल ब्रॉडबँड सेवा लॉन्च करणार आहे. कंपनी आपले प्लॅन रिलायन्स जिओ आणि भारती एअरटेल एअरटेलपेक्षा पंधरा टक्के स्वस्त ठेवू शकते, असे एका अहवालामध्ये या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे.
राज्यामध्ये एच एम पी व्हीचा एकही रुग्ण नाही, आरोग्य विभागाचं स्पष्टीकरण, दक्षतेच्या उपाययोजनांना सुरुवात. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना धमकी देणाऱ्या तरुणाला या ठिकाणी अटक करण्यात आलेली आहे. राज्याचे उपमुख्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना एका तरुणाने समाज माध्यमांद्वारे शिवीगाळ करत मारण्याची धमकी दिल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. धमकी देणारा तरुण शिंदे यांचाच कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातील असल्याचं समोर आले असून या तरुणाला ठाणे पोलिसांनी अटक केलेली आहे. छत्तीसगडमध्ये मोठा हल्ला, नक्षलवाद्यांनी सुरक्षा दलाचे वाहन उडवले, नऊ जवान या ठिकाणी शहीद झालेले आहेत. मे दोन हजार पंचवीस पासून ए टी एममधून काढू शकाल पी एफचा पैसा, अल्पाय अप्लाय करण्याची माही गरज या ठिकाणी ठरणार राहणार नाही. आता भविष्य निर्वाह निधी खात्यामधून पैसे काढणं सोपं होणार आहे. आता पी एफमधून पैसे काढण्यासाठी कोणताही फॉर्म तुम्हाला भरावा लागणार नाही किंवा ऑनलाईन अर्ज देखील तुम्हाला करावा लागणार नाही. पी एफमधून पैसे काढणं ए टी एममधून पैसे काढणं इतकंच या ठिकाणी सोपं होणार आहे. रब्बीसाठी उजनीतून किती पाणी? जलसंपदा मंत्री राधा राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखालील झालेल्या कालवा सल्लागार समितीच्या आदेशानुसार उजनी धरणामधून रब्बी रब्बी हंगामातील पिकांसाठी उजनी मुख्य कालवा, भीमा सीना जोड कालवा, सीनामाडा व दहिगाव उपसा सिंचन योजनेमधून शनिवारी पाणी सोडण्यात आलेले आहे. शेतमाल आयात निर्यातीसाठी मोठे पाऊल. केंद्रीय बंदरे बंदरे जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्रालयाकडून मंजुरी मिळाल्यानंतर जे एन पी एत निर्यात आयातीसह देशांतर्गत कृषी कमोडिटी आधारित दोनशे चौऱ्याऐंशी कोटी खर्चाच्या प्रक्रिया आणि साठवण प्रकल्पासाठी तीन कंपन्यांशी सोमवारी करार करण्यात आलेला आहे. तिळाचे दर वधारले. मकर संक्रांतीनिमित्त बाजारपेठेमध्ये ग्राहकांची वर्दळ वाढली असून बळी सडकर, घेवर, फेणीच्या खरेदीसाठी ग्राहकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. संक्रांतीच्या दिवसामध्ये तिळगुळचा भाव कमी झाले हे उल्लेखनीय आहे. दरवाढीची प्रतीक्षा. शेतकऱ्यांचे नगदी पीक असलेल्या कापसाला योग्य भाव मिळत नसेल तर लागवड करायची की नाही असा प्रश्न अकोल्यातील जिल्ह्यातील खारपट्ट्यातील या ठिकाणी शेतकऱ्यांमधून उपस्थित होत आहे. तुरीच्या दरामध्ये सातत्याने घसरण सुरूच असून आज थेट सात हजार आठशे रुपयांवर बाजारभाव येऊन ठेपलेला आहे. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये थंडी पडली आहे. मराठवाड्याचे किमान तापमानही बारा अंश सेल्सिअसने घसरले आहे, तर मुंबई पुण्यामध्ये मात्र कमाल तापमानात वाढ झाल्याचे पाहायला मिळत आहे. उद्यापासून प्राणी संग्रहालय बंद राहण्याची शक्यता, व्हायरसच्या उत्पादनानंतर केंद्राचे निर्देश. समुद्रामध्ये जाणारे सांडपाणी रोखणार एस टी पीचे सात प्रकल्प दोन हजार अठ्ठावीस पर्यंत पूर्ण होणार आहेत. मेट्रोच्या कामांचे नव्याने वेळापत्रक प्रकल्प वेळेत पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निर्देश. लोणावळा कर्जत घाटातील रेल्वे होणार वेगवान. पुणे रेल्वे मार्गातील लोणावळा व कर लोणावळा ते कर्जत घाटाचे चढ उतारावरील प्रवास गाड्यांसह मालगाड्यांची वाहतूक वेगवान करण्याचे मध्य रेल्वेचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे.
नव्या वर्षामध्ये म्हाडाच्या पस्तीस हजार घरांच्या बांधणीला सुरुवात. महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरणातर्फे म्हणजेच म्हाडातर्फे नव्या वर्षामध्ये तीन नवे प्रकल्प हाती घेतले जाणार आहेत. यामध्ये पस्तीस हजार घरांची बांधणीला या ठिकाणी सुरुवात देखील होणार आहे. उत्तर मुंबईमध्ये होणार साठ हजार कोटींचा विकास कामे, याने गोयल यांनी सांगितली माहिती. आगामी महापालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून उत्तर मुंबई साठ हजार कोटी रुपयांची विकास कामे होणार असून या विकास कामातून उत्तर मुंबईला उत्तम मुंबई करण्याचा निर्धार असल्याचा केंद्रीय मंत्री तथा उत्तर मुंबईचे खासदार पियुष गोयल यांनी सांगितले आहे. मुंबईतील झोपडपट्ट्या कुपोषणमुक्त करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे महिला व बालविकास विभागाला निर्देश देण्यात आलेले आहे. राज्याच्या ग्रामीण भागासोबतच शहरी भागातील विशेषतः मुंबई महा महानगरातील झोपडपट्ट्यांचा परिसर कुपोषणमुक्त करा अशी असे निर्देश या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत. कोल्हापूरच्या नवीन शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयासाठी एकशे पंधरा पदांच्या निर्मितीला मंजुरी मिळालेली आहे. कोल्हापूर येथील नवीन शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयासाठी या ठिकाणी शिक्षक व शिक्षकेतर अशा एकशे पंधरा पदांच्या निर्मितीला राज्य सरकारने मंजुरी दिलेली आहे. कोल्हापूरला जाणारी एस टी जळून खाक, बस बारामती आगाराची आहे. सुदैवाने सर्व प्रवासी या ठिकाणी बचावले. राज्यस्तरीय कामगार कबड्डी स्पर्धा चार फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. औद्योगिक व व्यावसायिक कामगारांची अठ्ठावीसवी आणि महिलांची तेविसावी खुली राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा चार ते सात फेब्रुवारी दरम्यान आयोजित करण्यात आलेली आहे. चंद्रपुरातील प्रदूषणामध्ये घट होताना आपल्याला बघायला मिळत आहे. वर्षभरातील दोनशे त्र्याण्णव दिवस या ठिकाणी प्रदूषित होते तर त्र्याहत्तर दिवस आरोग्यासाठी उत्तम. केंद्रीय प्रदूषण मंत्री या ठिकाणी मंडळ आणि महाराष्ट्र प्रदूषण मंडळाच्या आकडेवारीनुसार चंद्रपूर चंद्रपुरातील प्रदूषणामध्ये वर्ष दोन हजार तेवीसच्या तुलनेमध्ये दोन हजार चोवीसमध्ये किंचित घट झाल्याचे समोर आलेले आहे. सूक्ष्म सिंचन योजनेमध्ये निधीचा दुष्काळ, पाव पावणे दोन लाख शेतकरी अनुदानापासून या ठिकाणी वंचित आहेत. प्रतिथेंब अधिक पीक सूक्ष्म सिंचन योजनेचा लाभापासून राज्यातील पावणे दोन लाखाहून अधिक शेतकऱ्यांना वंचित राहावे लागलेले आहे. केंद्रीय केंद्र आणि राज्य सरकारकडे दोन हजार तेवीस चोवीस वर्षातील सातशे सोळा कोटींचा अनुदान रखडल्याने ही स्थिती आपल्याला निर्माण होताना बघायला मिळत आहे.